सोनगीर जवळ स्कार्पिओतून गावठी पिस्तल जप्त. याबाबत वृत्त असे की शिरपूरकडून धुळ्याकडे जाणाऱ्या स्कार्पिओ वाहनातून सोनगीर पोलिसांनी गावठी बनावटीचे पिस्तल हस्तगत केले असून या प्रकरणी 3 संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुमारे 11 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या गुन्ह्यातील संशयितांवर अहमदनगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. याबाबत अधिक वृत्त असे की रविवारी सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास शिरपूरकडून धुळ्याकडे जाणारे MHDX 9299 क्रमांकाच्या काळ्या रंगाच्या स्कार्पिओ वाहनातून 3 जण प्रवास करीत आहेत व ते गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध पिस्तूल बाळगत असून अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांना मिळाल्यावर त्यांनी त्यांच्या टीमला सदर वाहनाचा शोध घेण्याचे आदेश दिले. संध्याकाळी 6:15 वाजेच्या सुमारास सदर वाहन शिरपूरकडून धुळ्याकडे जाताना दिसले. या वाहनात मनोज विकास कोथंबिरे, महेश बाळासाहेब दारकुंडे, नितीन प्रभाकर चव्हाण राहणार जेऊर तालुका जिल्हा अहमदनगर असे तिघ मिळून आले. या वाहनाची तपासणी केली असता वाहनाच्या ड्रायव्हर सीट खाली एक गावठी बनावटीची पिस्टल व 2 जिवंत काडतुसे मिळून आली. तसेच 3 अँड्रॉइड मोबाईल मिळून आले असून सदर स्कॉर्पिओ वाहनासह सुमारे 11 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल सोनगीर पोलिसांनी जप्त केला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींच्या विरोधात नगर जिल्ह्यात कोतवाली, तोफखाना, MIDC, Nevasa police ठाण्यात वेगवेगळ्या कलमाने गुन्हा दाखल असल्याचे समजते. तर सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, पोलीस उपनिरीक्षक सुखदेव धरम, पोलीस उपनिरीक्षक Ravindra Mahale, police constable Nitin Jadhav, police Naik Amrish Sanap, police constable Kamlesh Mahale, चालक police constable Deepak Patil, police constable Mahesh Thakur अशांनी सदरची कारवाई केली आहे.
सोनगीर पोलीस स्टेशनचे प्रभारी खलाने आणि त्यांच्या टीमला एक अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की इलेक्शनच्या इथे आपण जी नाकाबंदी लावली होती त्या निमित्ताने एक स्कॉर्पिओ आहे MH 16 DC 929, याच्यामध्ये काही क्रिमिनल लोक जात आहेत अशी माहिती मिळाली. त्या व्हेकलला इंटरव्हीन केला असता तीन आरोपी आपल्याला मिळालेले आहेत. त्यांची नावं आहेत मनोज विकास कोथंबीरे, याच्यावर ऑलरेडी नगर जिल्ह्यामध्ये कोतवाली, तोफखाना आणि MIDCमध्ये आर्म्स ॲक्टचे 3 गुन्हे दाखल आहेत. पिस्टल बाळगल्याप्रकरणी ऑलरेडी 3 गुन्हे दाखल आहे, हा चौथा गुन्हा आहे. आणि आरोपी महेश दारकुंडे हा देखील नगरला राहणार आहे, याच्याकडे देखील नेवासा आणि MIDC येथे गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे नितीन नावाचा, त्याच्यावर कोणताही अजूनपर्यंत गुन्हा नाही असे प्राथमिकदृष्ट्या समजत आहे. आपण त्याच्याकडनं पिस्टल आणि राऊंड्स जप्त केलेले आहेत आणि आता पुढील तपास चालू आहे.